मी SACHIN SHENDE, राहणार अकोला. तसा पूर्वी दिल्लीला होतो, पण दिल्लीला असतानाच जॉब करत असताना मला हाय बीपीचा त्रास सुरू झाला आणि तो कंट्रोलमध्ये येत नव्हता, म्हणून बऱ्याचशा इन्व्हेस्टिगेशन केल्या आणि ॲलोपॅथीमध्ये शेवटी एक 2D echo आणि नवीन जी आता टेक्नॉलॉजी आली आहे CT scan, CT angiography, actually ती केल्यानंतर कळलं की काही ब्लॉकेजेस आहेत. आणि ॲज युजल ॲलोपॅथीमध्ये ज्या प्रोसेस आहेत त्या एन्जिओग्राफी आणि एन्जिओप्लास्टीकडे सगळी माझी केस चालली होती. पण मी ते न करता मी बऱ्याच वेळा माधवबागबद्दल ऐकलेलं होतं माझ्या मित्रांच्याद्वारे, त्यांचे रिलेटिव्ज जे इथे येऊन एक्सपिरियन्स घेऊन गेले आणि त्याप्रमाणे मी ठरवलं की माधवबागमध्येच येऊन पहिले ट्रीटमेंट घ्यावी. आणि म्हणून सर्च जेव्हा केला तेव्हा मी, कारण अकोल्याचाच असला, मूळचा अकोल्याचा असल्यामुळे नागपूर मी हे सिलेक्ट केलं. बऱ्याच यांच्या ब्रँचेस आहेत, खोपोलीला आहेत आणि बाकी बऱ्याच ठिकाणी, पण मला हे जवळ पडलं. आणि खरंच इथे जे मी ऐकलं होतं माधवबागबद्दल, इथे आल्यानंतर खरंच एक सगळ्यात मोठी मोठी गोष्ट म्हणजे डिसिप्लिन. 4-4:30ला उठवतात, पण खरंच ते फार सोयीस्कर असतं आणि पेशंटच्या दृष्टिकोनातून ते फार लाभदायक आहे. सकाळी 4:30 ते रात्री 8:30पर्यंत जे शेड्यूल ते बनवतात ते एवढं अगदी व्यवस्थित असतं. आणि विशेष म्हणजे प्रत्येक स्टेपला गायडन्स आहे इथे. असं होत नाही की तुम्हाला शेड्यूल दिला आणि तुम्हालाच करायचं आहे म्हणून. प्रत्येक स्टेपला त्यांचे व्हॉलंटियर असतात आणि तिथे त्यांना तुम्हाला गाईड पण करतात. आणि हा जो चेंजेस आहे एक 7 दिवसामध्ये मी जे चेंजेस फील केले पर्सनली, एकतर एक डिसिप्लिन आली आहे माझ्या ह्याच्यामध्ये आणि माझे जे काही प्रॉब्लेम्स होते त्यामध्ये बरेचसे काही सॉल्व्ह झालेले आहेत. पण ॲज युजल सगळ्यांनाच माहीत आहे की कोणतीही एक व्याधी जेव्हा जडते तेव्हा आपण एक्सपेक्ट करायला नको की 6 ते 7 दिवसामध्ये ती क्युअर होईल, कारण ती व्याधी तेव्हाच ती डिटेक्ट होते तुम्हाला, कारण ती ओव्हर the period of ती डेव्हलप होते तुमच्या बॉडीमध्ये. आता जे काही माझे काही प्रोग्रेस आहेत over the period of time ते पूर्ण नाहीसे होतील याचा मला विश्वास आहे. आता जे काही प्रोग्रेस झालेली आहे त्याचं मी मॉनिटरिंग माझ्या घरी पण ठेवेल, जे त्यांनी एक्झरसाईज सांगितले आहेत, डाएट सांगितले आहेत, आणि पुढे चालून मी नक्कीच याचा प्रोग्रेस जो आहे परत मी व्हिडिओमध्ये सांगू शकेल तुम्हाला. पण माधवबाग आणि एंटायर टीमला धन्यवाद. Thank you very much.